नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी एक खूप छान व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. विषय आहे आपल्या गळ्यात तुळशीची माळ घातल्यानंतर त्यापासून आपल्याला काय काय फायदे आहेत. शास्त्रिक आणि वैज्ञानिक दोन्ही फायदे पाहणार आहोत आणि कुठल्या शक्तीपासून आपल्या शरीराला बचाव होतो ते पण पाहणार आहोत. व्हिडिओ खूप छान आहे, शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. तुळशीची माळ गळ्यात घालण्याचे आपण फायदे पाहणार आहोत. भूत किंवा वाईट शक्ती यापासून आपल्याला नजर लागत नाही त्यांची आणि आपल्या शरीराला यापासून बचाव होतो. तुळशी माळ घातल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण मांसाहार करायचे नाही. तुळशीची माळ घालण्यापूर्वी ती गंगाजलने अथवा नदीतल्या पाण्याने धुवून स्वच्छ कोरडी करावी आणि कोरडी केल्यानंतर ती माळ आपल्या शरीरात परिधान करावी. आणि जर आपण पहिल्या वेळेस ती माळ घालत असेल तर ती माळ आपल्या गुरुच्या हाताने घालावी, कारण की गुरुच्या हाताने घातलेली माळ खूप जास्त प्रभावशाली असते. जर आपल्याला शक्य नसेल, आपले गुरु जर लांब असतील तर आपण घालायचीच नाही का, असा प्रश्न बरेच जणाला पडतो. तर घालायची आहे तर ती माळ कोणाच्या हाताने घालायची? जे आपले वारकरी आहेत, वर्षाची वारी करतात आषाढी एकादशीची आणि ते आषाढी एकादशीला जातात, कोणत्याही एकादशीला का होईना जातात वर्षातून एकदा, त्या वारकऱ्यांना आपण घरी बोलून किंवा त्यांच्या घरी आपण जाऊन त्यांच्या हाताने ही तुळशीची माळ घालून त्यांना नमस्कार करावा. असं केल्यानंतरही ती आपण माळ घालू शकतो. आणि तुळशीची माळ एकदा घातली तर कधीच काढू नये, कारण एकदा घातलेली माळ तुळशीची परत काढली तर तुळशी देवीचा अपमान होतो. त्यासाठी आपल्याला माळ तुळशीची गळ्यातून काढायची नाही. तुळशीची माळ घातल्यानंतर व्यसन देखील करू नये. तुळशी माळ ही सात्विकतेचे प्रतीक आहे. गुरुमणी असलेली तुळशीची माळ घालावी आणि एकशे आठ मणी असलेली तुळशीची माळ घालावी. या माळेचे धार्मिक महत्त्व असण्यासह वैज्ञानिक महत्त्व देखील आहे. चला तर मग जाणून घेऊया तुळशीची माळ गळ्यात घालण्याचे काय काय फायदे आहेत ते. तुळशीची माळ गळ्यात घालण्याने धार्मिक घालण्याचे धार्मिक महत्त्व पाहूया. तुळशीची माळ गळ्यात घातल्याने मन आणि आत्मा दोन्हीही शुद्ध होतात. माणसाची आध्यात्मिक प्रगती होते, ज्यामुळे तो स्वतःला देवाच्या जवळ अनुभवतो. तुळशीची माळ घातल्याने सन्मान आणि सौभाग्य दोन्हीही लाभतं.
मनात सकारात्मकता विकसित होते. मानसिक शांतता मिळते. दररोज तुळशीची पाने चावून खाल्ल्याने शरीर निरोगी होतं. तुळशीची माळ घालण्याचे वैज्ञानिक महत्त्व आणि आरोग्याविषयी फायदे आपण पाहणार आहोत. एका संशोधनात आढळून आले आहे की मेंदू आणि शरीरास जोडून ठेवण्यासाठी तुळशीची माळ खूप प्रभावशाली आहे. तुळशीची माळ गळ्यात घातल्याने आपल्या शरीराच्या काही महत्त्वाचा ॲक्युप्रेशर पॉईंट्सवर दाब येतो, ज्यामुळे मानसिक ताण दूर होण्यास आपल्याला मदत होते. तुळशीच्या लाकडामध्ये एक विशिष्ट प्रकारचा द्रव आढळतो आणि जे मानसिक ताणाला दूर करतो. यामुळे आपले मानसिक आरोग्य चांगले राहते. हे घातल्याने शरीरात विद्युत ऊर्जेचा प्रभाव चांगला होतो. तुळशीची माळ घातल्याने विद्युत ऊर्जा प्रभाव सुरळीत होण्यामुळे आपल्या शरीरातील रक्तभिसरण चांगलं होतं. तुळशीची माळ शरीरात स्पर्श झाल्यामुळे कफ आणि वातदोषपासून सुद्धा आपल्याला खूप प्रमाणात आराम मिळतो. अशा प्रकारे आपल्या शरीराला फायदे आहेत तुळशीच्या माळीपासून. तर आजपासून आपण ज्यांनी ज्यांनी माळ घातली नाही ते आपण एकादशीच्या दिवशी घालून घेऊया आणि आपल्याला पुरेपूर त्या माळीपासून सुद्धा आपल्याला फायदा करून घेऊया. आध्यात्मिक आणि वैज्ञानिक कारण तर आपण समजून घेतलेलंच आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.